सो नमस्कार सगळ्यांना, ढेबे टीचरांच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे शेवभाजी. तर तुम्ही त्याची पूर्ण रेसिपी पहा. शेव बाजारातून आणायची आणि आपण त्याचा रस्सा घरीच तयार.
नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवत आहे शेवभाजी. ते पाहू शकता तुम्ही, इथे मी शेव आणलेली आहे आणि याची भाजी बनवणार आहे. आणि त्यासाठी मी खास मसाला वापरणार आहे, काटदरे शेव भाजी मसाला. तर हा पण खूप छान आहे टेस्टिंगला, तुम्ही पण वापरा. आणि आता आपण पूर्ण रेसिपी पाहूया. तर आता आपण इथं मोहरी टाकून घेणार आहे तेलामध्ये. मोहरी चांगली, मोहरीच्या नंतर आता आपण कढीपत्ता टाकून घ्यायचा. कढीपत्ता टाकून घेतल्यावर त्यात कांदा टाकून घ्यायचा छान. आणि हे एक 10 मिनटं तरी परतून घ्यायचं चांगलं. आणि आता आपण इथे हळद टाकून घेणार आहे. हळद चांगली तेलामध्येच भाजून घ्यायची, त्यामुळे भाजीला खूप छान रंग येतो. आणि कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. आणि मी प्रत्येक भाज्यांसाठी खडे मीठ टाकते, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि कांद्यामध्ये जर तुम्ही आधी मीठ टाकलं तर तो कांदा लवकर भाजला जातो, म्हणून मी आधी कांद्यामध्ये खडे मीठ टाकून घेत आहे. आणि आता थोडासा कांदा भाजून झाल्यावर त्यामध्ये आपण टोमॅटो ॲड करणार आहे. आणि मी तुम्हाला आधी दाखवलेलं आहे आधीच्या रेसिपीमध्ये की आपण काळं वाटण कसं तयार करतो, जे चिकनसाठी किंवा मटनसाठी. तर ते वाटण मी वाटून घेतलेलं आहे आणि ते वाटण टाकणार आहे मी यामध्ये. पण आधी कांदा आणि हे सगळं व्यवस्थित छान भाजून घ्यायचं. छान कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये भाजून घेतल्याच्या नंतर आपण यामध्ये मसाले ॲड करणार आहे. मसाले तेलामध्ये भाजून घेतले तर भाजीला चांगली तर्री येते. आणि तुम्ही पाहू शकता इथं मी पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाणी मी प्रत्येक भाजीमध्ये, ज्या वाटणाच्या भाज्या असतात त्या भाज्यांमध्ये नेहमी पाणी हे उकळूनच टाकायचं, म्हणजे भाज्यांना छान टेस्ट येते, चवदार लागतात भाज्या. आता मी इथे थोडी मिरची पावडर टाकून घेते तर्रीसाठी, तर्री छान येण्यासाठी. आणि मग आपण तो म्हणजे जे शेव भाजीचा मसाला आहे ना, स्पेशल शेवभाजी, तो मसाला टाकणार आहे. आणि आता आपण इथं धना पावडर ॲड करून घ्यायची. धना पावडरनी पण भाज्यांना खूप छान टेस्ट येते. तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये धना पावडर यूज करत जा, त्याने जेवण पण डायजेस्ट होतं छान. आणि आता मी ती जी शेवभाजीचा मसाला आणलेला आहे तो मसाला स्पेशल ॲड करत आहे. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण तिखट जास्त टाकू शकता, पण जेवढी पाहिजे तेवढी घ्या. आता आम्हाला थोडा जास्त करायचं आहे क्वांटिटीमध्ये, म्हणून मी पूर्ण पुडी टाकलेली आहे मसाल्याची.
आणि इकडे पाहू शकता, मी तुम्हाला जे मिसळ पाव बनवतानाची रेसिपी टाकलेली आहे त्यामध्ये दाखवलेलं आहे हे वाटण मी कसं बनवलेलं आहे ते. आणि ह्या वाटणामुळे खूप छान भाज्यांना टेस्ट येते आणि त्यात खूप सारे इंग्रेडियंट्स ॲड केलेले आहेत. हे वाटण बनवायची पण पूर्ण जी प्रोसेस आहे ती तुम्हाला मी ह्याच्या जे मिसळ पावचा व्हिडिओ आहे त्यामध्ये तुम्ही नक्की पहा. आणि आता हे पूर्ण भाजून घ्यायचं चांगलं, तेल सुटेपर्यंत हे वाटण तेलामध्ये छान भाजून घ्यायचं. तर हे वाटण आहे ना पूर्ण तेल सुटेपर्यंत छान तेलात परतून घ्यायचं, त्याने खूप छान चव येते भाजीला. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. इथून पुढेही तुम्हाला छान छान रेसिपी किंवा डेली ब्लॉगचे, कुठे बाहेर फिरायला गेलेलेचे व्हिडिओ नक्की माझ्या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडले तर लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर करा. आता हे भाजून झालेलं आहे चांगलं, पाहू शकता एकदम सुक्कं झालेलं आहे हे, तेलात छान परतलं गेले. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहे आणि पूर्ण रेसिपी पहा, त्याशिवाय तुम्हाला समजणार नाहीये शेव भाजीची रेसिपी कशी आहे ती. आणि हे चांगलं उकळवायचं 15-20 मिनटं छान आणि हे चांगलं उकळून द्यायचं 15-20 मिनटं चांगलं आटवायचं ते थोडंसं, त्यामुळं छान चव येते. आणि नंतर ही भाजी झाल्याच्या नंतर आपण त्यामध्ये शेव जेवताना घेऊ शकतो किंवा आधी टाकली तरी चालते, जेवायला घ्यायच्या आधी फक्त वरतून ही शेव त्यामध्ये ॲड करायची आणि तुम्हाला हवी तेवढं तुम्ही पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आलेला आहे भाजीला, किती छान तर्री सुटलेली आहे.
तर अशा प्रकारे तयार झालेली आपली शेवभाजी आणि पाहू शकता किती छान कलर आलेला आहे, शेव पण पाहू शकता. आणि तुम्ही झटकन पटकन होणारी, म्हणजे घरी काही भाजीला नसेल काही नसेल तर तुम्ही ही पटकन भाजी करू शकता. थोडंसं वाटण काढायचं वगैरे कांदा.
तर पाहू शकता एकच नंबर भाजी झालेली आहे इथे. आणि यामध्ये काय करायचं, नंतर जेवायला घेतल्याच्या नंतर थोडासा कांदा बारीक चिरायचा, लिंबू घ्यायचं आणि शेव टाकायची या रस्स्यामध्ये आणि मस्त भाकरी किंवा तुम्ही चपाती किंवा पाव याबरोबर ही भाजी खाऊ शकता, एकच नंबर लागते. आणि यामध्ये आपण ही शेव ॲड करणार आहे अशी, तर तुम्ही नक्की घेऊन या आणि ही रेसिपी घरी करा. बनवली तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.